चांगलं आहे आम्ही काय झालं काही रात्री दोन पाऊन चाळीस मिनिटांनी काय जिल्हिंग वगैरे मजिद मी लावून काय थोडं घटना घडली हिस्पुटची नंतर आमच्या गावात सगळ्या मिळून आम्ही सहकारी करून साफसुफ केली एवढे मागणी आहे प्रशासनाने प्रशासनाने जे आरोपी तात्काळ जेवढे आरोपी तेव्हा अटक करावा आणि सजा द्यावर बीडच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत व्यक्तिगत वादातून मशिदीमध्ये स्फोट घडून आणल्याचा धक्कादायक प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास उघडकीस आला व्यक्तिगत वादातून मस्जिदमध्ये स्फोट केला असल्याची प्राथमिक माहिती असून यामध्ये मशिदीचे थोडेफार नुकसान झाल्याचे दिसून येत आहे तलवाडा पोलिसांनी दोन आरोपीला ताब्यात घेतल्याची माहिती असून घटनास्थळी पोलिसांचा फौजफाटा दाखल झाला आहे यामध्ये पंचनामा करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे तर कोणीही कोणतीही अफवा पसरवू नये व अफवांवर विश्वास ठेवू नये असे आव्हान ग्रामस्थांकडून करण्यात आले आहे घटनासई बीड पोलीस अधीक्षकांसह पोलीस दाखल झाले आहेत तर अफवा न पसरवता शांतता राखण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केले आहे गावच्या सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता तर कलवाडा पोलिसांनी इमिडिएटली वीस मिनटे दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास ॲडिशनल एस पी एस टी आमचे बी डी टी एस टीम आमचे आर सी पी क्यू टी सगळेजण पोहोचले होते व घटनामध्ये असं आहे की एक आरोपीनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटीन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती लगेच आमचे पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्हीच आरोपी दोन्ही आरोपी बीड पोलिसनी अटक केले होते फिर्याद जशी आहे ते फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्यादसुद्धा घेतलेली आहे त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे एफ आय आर दाखल झालेली आहे ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी सुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो तो त्यामुळे ॲज ए एस पी मीड म्हणून सगळे लोकां सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे तुम्ही शांतता ठेवा पोलीसतर्फे पोलीस प्रशासनतर्फे मी सगळ्या लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन दोन तीन तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली आरोपीला पकडले तो आम्ही आमचं काम शंभर टक्के यामध्ये करणार आहे सगळ्या लोकांना हेच आव्हान आहे की तुम्ही शांतता ठेवा एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपले जिल्ह्याची आपले राज्याची शांततामध्ये भंग भंग असलं पाहिजे आपण सगळे लोक आपलं जे दोन फेस्टिवल आहे आजच्या उद्याचं आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केलं पाहिजे असं माझ्या जनता जनताला आवाहन आहे आता बीड जिल्ह्याचे एस पी औरंगाबादचे काही मोठे अधिकारी सगळ्यांचं आले ते पंचनामा वगैरे झालेला आहे आणि ऑनलाईन म्हणजे व्हिडिओ कॅमेरेन पंचनामा झालेला आहे समाजाला हे मेसेज द्यायला लागलो होत आम्ही आमच्या समाजाला तर इथे जे घटना झालेली आहे इतिहास पथक वगैरे सगळे येऊन ऑनलाईन सगळे त्यांनी म्हणजे शूटिंग करून त्यांनी पंचनामा रिकॉर्ड केलेला आहे आता कुणी आपवर विश्वास ठेवू नाही इथं सगळे हिंदू मुस्लिम एक एक जेती आहे काही चार पाच जणी जे काही लोक आहे ज्यांनी हे कांड केलेलं आहे प्रशासनी ह्यांना काय करावं आता काय आरोपी का अटक आहे प्रशासनी हे केस स्ट्रॉंग करून ह्यांना यांचे जे आतंकवादीसारखा हमला आहे ह्यांच्या मागं कुणी आहे का ह्यांनी हे त्यांच्या मनाने केलं नशेत केलं हे पूर्ण आमचं समाधान व्हा मुस्लिम समाजाचा समाधान होऊन असा डिपार्टमेंटनी ग्रह खात्यानी जे राज्यकर्ते ह्यांनी सगळ्यांनी ह्याच्यावर लक्ष देऊन हे पूर्ण फायनलला हे सगळं नेवा शेवटला ह्यांना जर सजा भेटली नाही तर परत पूर्ण देशात पूर्ण महाराष्ट्रात हे असंच लोक करतात जर ह्यांना चा चपरक बसला आणि ह्यांना जर समजा सजा झाली आणि स प्रशासनने इमानदारीने काम केलं तर हे ह्याच्यापुढं असं होणार नाही आता हे आमचे सरपंच आहे आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला माहीत झालं की हे फॅमिली तीस वर्षापासून इथं मुस्लिम फॅमिली सरपंच आहे म्हणजे हे शंभर दोनशे मुसलमान आहेत इथं बाकी सगळे आमचे हिंदू बंधू आहेत म्हणजे इथं हे लक्षात येतं की इथं का पूर्वपासून हिंदू मुस्लिम एक राहतात आता काही कंटक असतात असे जे असं करतेत तर ह्यांना आता प्रशासनाची जिम्मेदारी आहे गृह खात्याची आहे का आता आम्हाला जे करायचं आम्ही इथं आला तर मज्जी सगळी साफ करून घेतली सगळं ते पंचनामे करून घेतले आता जोहरची जे नमाज आहे दुपारची ते नमाज होईल उद्या इन्शाल्ला ईदची नमाज हिथंच होणार आहे तर सगळं इथं कुणी आपावर लक्ष देऊ नये पूर्ण भारतात जिथं हे व्हिडिओ चाललेला आहे तुमच्या माध्यमातून सांगा लागलो का आपवर लक्ष ठेवू नये आणि एफ आरचं बी काही लोक गेलेले एफ आर बी चालू आहे इथं पंचनामा झाला अजून काही एटेस वगैरे येणार आहे ते बी काम त्यांना करून द्यावा इतक सगळ्याला विनंती धन्यवाद प्युअर रिपोर्ट बीड पनवेल वार्ता न्यूज आपला परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री